दक्षिण सोलापूर तालुक्यातील mandrup Mohol या राष्ट्रीय महामार्गावर अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं विविध मागण्यांकरिता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील mandrup Mohol या राष्ट्रीय महामार्गावर अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं विविध मागण्यांकरिता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील दुष्काळी भागामध्ये तात्काळ चारा छावण्या सुरू कराव्या, दुष्काळी उपाययोजनेची काटेकोर अंमलबजावणी व्हावी, तसेच पीक विमा, दुष्काळ निधी, मनरेगाची कामे, अन्न सुरक्षा कायद्याची काटेकोर अंमलबजावणी, ऊस उत्पादकांचे थकीत FRP तत्काळ द्यावे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 1000 रुपये अनुदान द्यावे, भीमा नदी काठावरील भागामध्ये 8 तास वीज पुरवठा व्हावा, शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे, mandrup Sitamai तलावाचे काम तात्काळ सुरू करावे अशा प्रमुख मागण्यांचं निवेदन मंद्रुपचे पोलीस उपनिरीक्षक रियाज शेख यांच्याकडे देण्यात आलंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या तीव्र दुष्काळी टंचाई निर्माण झाली असून केंद्र आणि राज्य सरकार फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोपही यावेळी किसान सभेचे शहराध्यक्ष जावेद आवटे यांनी केलाय. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलनामुळे दोन्ही बाजूस 2 ते 3 किलोमीटरपर्यंत गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनामध्ये प्रकाश पाटील, धोंडाप्पा कोल्हे, संतोष कोल्हे, प्रमोद झळके, राजकुमार देशमुख, राजकुमार टेळे यासह mandrup, कंदलगाव, औज, राजूर, कुसूर आणि दक्षिण तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या तीव्र दुष्काळी झळा शेतकऱ्यांना बसत आहेत त्या दुष्काळी पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दुष्काळी उपाययोजनाबाबत अनेक मागण्या घेऊन या ठिकाणी किसान सभेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सरकारच्या वतीनं अनेक उपाययोजना सांगण्यात येतात, परंतु त्या उपाययोजना केवळ कागदावरच असून प्रत्यक्षात शेतकऱ्यापर्यंत अद्याप एक देखील उपाययोजना पोहोचलेली नाही आहे. या रास्ता रोको आंदोलनाद्वारे किसान सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तात्काळ त्या ठिकाणी चारा छावण्याची उपलब्धता व्हावी, दुष्काळी अनुदान असेल, पीक विमा असेल, त्याचं तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झालेले पाहिजेत. mandrup Sitamai तलावाचं जे मंजुरीचं काम आहे ते काम तात्काळ त्या ठिकाणी सुरू व्हावं. दुष्काळामध्ये मजुरांना त्या ठिकाणी मनरेगाची कामं उपलब्ध करून द्यावी आणि दुष्काळामध्ये शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ व्हावं आणि ज्या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे त्या भागामध्ये तात्काळ टँकर सुरू करावे, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करत आहोत. आता दुष्काळाचे 3च महिने त्या ठिकाणी राहिलेले आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये दुष्काळी उपाययोजनाबाबत सरकार आणि सहकार मंत्री चाल ढकल जर करत असतील तर हा शेतकरी किसान सभा तुमच्या घरावर आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा जाहीर निर्वाणीचा इशारा आजच्या या आंदोलनाद्वारे आम्ही या सरकारला, सहकार मंत्र्याला देत आहोत.
आज आपल्या भारत देशामध्ये जम्मू काश्मीर येथे पुलवामा या ठिकाणी दहशतवाद्यांनी जे भारतीय जवानांना 40 ते 42 जवानांना शहीद केले आहेत. आज देशामध्ये एक दुःखाचं वातावरण असताना आपल्या भावना ह्या जवानांच्या कुटुंबियाबरोबर ठेवायच्या होत्या, पण भाजप सरकारने, आपल्या नरेंद्र मोदींनी आणि फडणवीस सरकारने महाराष्ट्रामध्ये अजून जवानांच्या पार्थिव अंत्यसंस्कार झाला नव्हता, ह्यांनी आपला भाजप परिवार म्हणून जे भाषणाच्याद्वारे किंवा प्रचाराद्वारे हे केले, हे खूप निषेधाची गोष्ट आहे. या देशामध्ये सगळीकडे दुःखाची गोष्ट असताना हे प्रचार यंत्रणा चालू केले होते. या BJP सरकारचा माझ्याकडून निषेध आहे.
दुष्काळग्रस्त असताना औसगाव नदीकाठचा भाव 15 ते 16 गाव हे जे गाव आहेत भीमा नदीच्या कडेला आहेत, किनारे कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डर आहे. या बॉर्डरवर कर्नाटकवाले कंटिन्यू 24 तास पाणी उचलत आहेत, परंतु आज महाराष्ट्राच्या या 16 गावामध्ये दक्षिण सोलापूर तालुका हे गाव तालुका आहे. या नदीकाठच्या गावाला केवळ 2 तास, 3 तास, 1 तास कधी लोडसाठी म्हणून सगळंच गायब करतात. MSP वाले लाईट सुरळीत देत नाही आणि TC मागायला गेलो तर शेतकरीकडे परिस्थिती आता बिघडलेली आहे, परंतु TC मागताना पूर्ण बिल भरा, त्यावेळी तुम्हाला आम्ही TC देऊ असं बोलतात, परंतु ते बिल भरण्यासाठी आम्हाला त्यांनी बिल काय पाठवितात? स्वच्छ भारत अभियंता म्हणून आम्हाला सरकार वारंवार पेपरमध्ये सांगते, जाहिरातमध्ये सांगते, मनोगत म्हणून मोदी साहेब सुद्धा सांगते ती, परंतु आज आम्हाला शेतकऱ्यांना ज्या माणसाची 5 अस्परची मोटर आहे त्या माणसाला 7.5 अस्परचा बिल येत आहे, परंतु ज्या माणसाकडे 10 अस्परची मोटर आहे त्या माणसाला 12.5चा बिल येत आहे. परंतु हे का अन्यायाची गोष्ट आहे. सरकार ऊसाचे बिल एक रक्कम द्या म्हणून प्रत्येक वेळा सांगतात, परंतु जाहिरातच होते. आज 3 ते 4 महिने झाले सरकारकडे सगळे कारखानदार त्यांची कमिटी असेल मला वाटत आहे, परंतु त्यांची चर्चा होत असेल, परंतु शेतकऱ्यांना 2100 2200च्या पुढं बिल द्यायचं नाही असं त्यांच्या मनात ठरलेलं आहे मला वाटत आहे.
Altaf Shaikh, star Maharashtra news, दक्षिण सोलापूर.